श्रीराम. दशक पहिला समास दुसरा गणेश स्तवन नाम. ओम नमो जी गणनायका, सर्वसिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा श्रीराम. माझिये अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक्शून्यासी वदवावे, कृपा कटाक्षे करुणी श्रीराम. तुझिये कृपेचे निबळे, वितुळती भ्रांतीची पडळे, आणि विश्वभक्षके काळे, दास्यत्व कीजे श्रीराम. येता कृपेची निजउडी, विघ्ने कापती बापुडी, होऊ निजाती देशधडी नाम मात्रे श्रीराम. म्हणोनी नामे विघ्नहर, आम्हा अनाथांचे माहेर, आदी करुनी हरिहर अमरवंदिती श्रीराम. पहिल्या समासात समर्थांनी श्रोत्यांना ग्रंथाचं नेमकं स्वरूप सांगत श्रोत्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत ग्रंथश्रवणाची फलश्रुती समजावून सांगितली आहे. आता दुसऱ्या समासात श्री समर्थांनी अक्षर गणेशाची पूजा आरंभलेली आहे. श्री समर्थांनी गणेशाला नमस्कार केला आणि म्हटलंय की हे गणेशा, तुला मी अंतःकरणपूर्वक नमस्कार करतो. तू तर सर्व सिद्धींचं फळ देतोस, भ्रांतीचा पसरलेला काळोख नष्ट करतोस आणि तू तर ज्ञानस्वरूपच आहेस. तू प्रणव आहेस. अक्षरांची निर्मिती तर तूच केलेली आहेस. तुला मी वारंवार वंदन करतो. गणेश देवा, तू माझ्या अंतःकरणात वस्ती कर, म्हणजे माझ काय होईल की तुझ्या सततच्या वास्तव्याने माझ्या ज्ञानाला अंकुर फुटेल, आयुष्याची आनंद पहाट उमलून येईल. तुझ्या एका विलक्षण कृपा कटाक्षाने मुका असलेल्या मला वाणीचा बहर येईल. माझ्या तोंडून शब्द उमटायला लागतील. तुझी एकदा का अखंड कृपा झाली ना की माझ्या शरीरात नांदत असलेलं भ्रांतीचे काळे भोर ढग पांगायला लागतील. सर्व भक्षक काळ माझं दास्यत्व करायला लागेल. तू माझ्या आयुष्यात कृपेची उडी घेतलीस की माझी विघ्न अक्षरशः थरथर कापायला लागतील. गणेश देवा, तुझं नुसतं नाव जरी ऐकलं ना तरी ही विघ्न देशोधडीला लागतील, कारण तू तर विघ्नहर्ता आहेस. त्याच नावाने आम्ही भक्त तुला सतत पुकारतच असतो. तू आम्हा अनाथांचं वास्तविक माहेर आहेस. हरिहर तुला म्हणूनच सतत वंदन करतात. म्हणजेच अमर असलेले देव तुझ्या कृपा कटाक्षाने, तुझ्या केवळ अस्तित्वानेच नाहून निघतात.
बंदुनिया मंगळनिधी, कार्यकरिता सर्वसिद्धी, आघात अडथाळे उपाधी, बाधू सकेना श्रीराम. श्री गणेश देवा, तू तर मंगलनिधी आहेस. तू सर्वांचं केवळ कल्याणच करतोस आणि म्हणूनच तुला प्रत्येक कार्याच्या अगोदर नमस्कार केला ना की तू ते कार्य सिद्धीसच नेतोस. हा आमचा तर अनुभवच आहे. वाटेत येणारे अडथळे, आघात यांचा मग आम्हाला कसलाही त्रास होत नाही. कुठल्याही उपाधींची पीडा मग आम्हाला होतच नाही. तशी आमची तुझ्यावर श्रद्धा पण आहे. जयाचे आठविता ध्यान, वाटे परमसमाधान, नेत्री रिघोनिया मन, पांगुळे सर्वांगी श्रीराम. सगुण रूपाची ठेव, महालावण्य लाघव, नृत्य करिता सकळ देव, तटस्थ होती श्रीराम. सर्व काळ मदोन्मत्त, सदा आनंदे डुल्लत, हरुषे निर्भर मुदित, सुप्रसन्न वदनू श्रीराम. भव्य रूप वितंड, भीममूर्ती महाप्रचंड, वितीर्ण मस्तकी उदंड, सिंधूर चर्चिडा श्रीराम. नाना सुगंध परिमळे, थबथबा गळती गंडस्थळे, तेथे आली षटपदकुळे, झुंकार शब्दे श्रीराम. मुरडी व शुंडा दंड सरळे, शोभे अभिनव आवाळे, लंबित अधर तीक्ष्ण गळे, क्षणाक्षणा मंदसत्वी श्रीराम. गणेशदेवा, तुझं विश्वव्यापी भव्य स्वरूप पाहून माझं मन आनंदित झालेलं आहे. अशा तुझ्या भव्य स्वरूपाचं मी जेव्हा ध्यान करतो ना, तेव्हा मला विलक्षण समाधान लाभतं. सर्व इंद्रियभर पसरलेलं माझं मन माझ्या डोळ्यात एकाग्र होतं. त्या क्षणी मी तुझ्या या भव्य स्वरूपात तल्लीन होऊन जातो. तुझं हे सगुण साकार रूप अत्यंत लावण्य सुंदरच आहे. तुझं जेव्हा नृत्य सुरू होतं ना, तेव्हा सगळे देव ते नृत्य पाहताना एकदम तटस्थ होऊन जातात. त्या नृत्याच्या पावलात त्या साऱ्या देवांचं मन एकाग्र होतं आणि ते तुझ्या बेभान नृत्याने चकितच होऊन जातात. तुझ्यापाशी ब्रह्मानंद जणू काही डुलत असतो, एवढा तू प्रसन्न चित्त आहेस.
तुझा चेहरा प्रसन्नच आहे. तुझं हत्तीचं स्वरूप महाप्रचंड आहे. तुझ्या महाकाय मस्तकावर खूप शेंदूर चर्चिला आहे, म्हणजेच तुझं मस्तक शेंदुराने माखलेलं आहे. तुझ्या गंडस्थळातून सुगंधाचे मदाचे स्त्राव अक्षरशः सतत झरतच आहेत. त्या सुगंधी मदाच्या स्त्रावाभोवती भुंग्यांचा गुंजारव चाललेला आहे. भुंग्यांच्या झुंडीच्या झुंडी तुझ्या या भव्य मस्तकाभोवती गुंजारव करीत तो मध चाखत आहेत. तुझी दुमडलेली सोंड जेव्हा सरळ होते ना, तेव्हा तू अधिकच शोभून दिसतोस. आवाळे आवाळे म्हणजे तुझं हे भव्य मस्तक खूप शोभिवंत आहे. तुझा खाली झुकलेला खालचा ओठ म्हणजे अधर खूपच सुंदर दिसतो आहे. चौदा विद्यांचा गोसावी, हरस्व लोचन ते हिलावी, लवलवीत फडकावी, फडै फडै कर्ण थापा श्रीराम. रत्नखचित मुकुटी झळाळ, नाना सुरंग फाकती कीळ, कुंडले थळपती नीळ, री जडिले झमकती श्रीराम. तू तर चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा स्वामी आहेस. त्या विद्यांचं वसतिस्थान असलेलं तुझं हे पिटुकले डोळे तू हलवतोस, त्यांची उघडझाप करतोस. तुझे हे भव्य कान तू फडकवत सारखा राहतोस. तुझ्या मस्तकावरल्या रत्नजडित मुकुटाची प्रभा तर सर्वत्र पसरलेलीच आहे. त्यातून प्रकाश परावर्तित होत आहे. तुझ्या नीलवर्णीय कुंडलातून जणू काही सूर्य तळपतो आहे अशी प्रभा फाकलेली आहे. दंतशुभ्र सद्धट रत्नखचित हेमकट्ट, तया तळवटी पत्रे नीट, तळपती लघु लघु श्रीराम. लवथवीत मलपे दोंद, वेष्टीत कट्ट नागबंद, रुद्रघंटिका मंद मंद वाजती झणात्कारे श्रीराम. चतुर्भुज लंबोदर, कासे कासिला पितांबर, फडके दोंदीचा फणीवर, धुदुकार टाकी श्रीराम. डोलवी मस्तक जिव्हा लाळी, घालून बैसला वेंटाळी, उभारोनी नाभी कमळी, टकमका पाही श्रीराम. नाना याती कुसुममाळा, व्याळपर्यंत रुळती गळा, रत्न जडित हृदय कमळा, वरी पदक शोभे श्रीराम. शोभे फरश आणि कमळ, अंकुश तीक्ष्ण तेजाळ, येके करी मोदक गोळ, तयावरी अति प्रीती श्रीराम.
गणेशा, तुझे पांढरे शुभ्र दात अतिशय घट्ट आहेत. त्यावर रत्नखचित सोन्याची कडी आहेत. त्याच्या खाली ज्या सोन्याच्या छोट्या छोट्या झिळमिळ्या आहेत ना, त्यासुद्धा चमकतायत. तुझं थुलथुलीत भल्लं मोठं पोट हलतं आहे. कमरेभोवती करगोटा असावा तसं नागाचं वेटोळं आहे. मंजूळ आवाज करणाऱ्या बारीक बारीक घागऱ्या, तुझे चार हात, विशाल उदर, कमरेचा पितंबर, तुझ्या कमरेला असलेला फुतकार टाकणारा नाग, गळ्यात असलेल्या सुगंधी पुष्पमाळा, तुझ्या भव्य वक्षस्थळावर रुळणारे रत्नखचित पदक, एका हातातला फरशू आणि दुसऱ्या हातात सुंदर कमळ, तिसऱ्या हातातला धारदार अंकुश आणि चौथ्या हातावर असलेला तुझा अत्यंत आवडता मोदक पाहताना मला अतिशय आनंद होत आहे. तुझं हे लावण्य सुंदर रूप पाहताना जीवाला समाधानच वाटतं. नटनाट्य कळा कुसरी, नाना छंदे नृत्य करी, टाळ मृदुंग भरोवरी, उपांग हुंकारे श्रीराम. स्थिरता नाही एक क्षण, चपळ विषयी अग्रगण, साजिरी मूर्ती सुलक्षण, लावण्य खाणी श्रीराम. ऋणझुणा वाजती नेपुरे, वाकी बोभाटती गजरे, घागरिया सहित मनोहरे, पाऊले दोन्ही श्रीराम. गणेशा, तुझं नृत्य अप्रतिम आहे. नृत्य करताना तुझ्या चेहऱ्यावरचे होणारे हावभाव देखील अतिशय सुंदर आहेत. तुझ्या नृत्यात नाट्य आहे. सूर आणि ताल ह्यांचा सुंदर संगम आहे. टाळ आणि मृदुंग तर फारच छान वाजत आहेत. नृत्य करताना तुझ्या मुखातून हुंकार घुमतो आहे. तुझ्या नृत्यात क्षणभराचीही स्थिरता नाहीये. एक क्षणभर देखील तुझे पाय एका ठिकाणी स्थिर होत नाहीत. तुझ्या नृत्यातील चपळाई तर अतिशय विलक्षण आहे. तुझी सुंदर मूर्ती नृत्य करताना अधिकच शोभून दिसते. तू म्हणजे जणू काही लावण्याची खाणच आहेस. नृत्य करताना तुझ्या पायातली नुपुरं रुणझुण वाजत आहेत. वाळी जी घातलेली आहेस ना, त्यातून देखील नाद झंकारून उठतो आहे. पायातल्या वाळ्यांमुळे तुझे नृत्य पावलं मनोहर दिसत आहेत. गणेशदेवा, तू खरंच फारच सुंदर दिसतो आहेस. ईश्वर सभेसी आली शोभा, दिव्यांबराची फाकली प्रभा, साहित्यविषयी सुलभा, अष्टनायका होती श्रीराम. ऐसा सर्वांगे सुंदरू, सकळ विद्यांचा आगरू, त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे श्रीराम. ध्यान गणेशाचे वर्णिता, मती प्रकाश होय भ्रांता, गुणानुवाद श्रवण करिता, वोळे सरस्वती.
जयासी ब्रह्माधिक वंदिती, तेथे मानव बापुडे किती, असो प्राणी मंदमती, तेही गणेश चिंतावा. श्रीराम. गणेश देवा, तुझ्या या सर्वांग सुंदर स्वरूपामुळे आणि अप्रतिम नृत्यामुळे ईश्वरांच्या सभेस मोठी शोभा आली आहे. ईश्वर म्हणजे कोण? श्रीशंकर. गणेशाचं हे नृत्य प्रत्यक्ष शिवशंकरापुढे चालू झालेलं आहे. म्हणून समर्थ म्हणतात की गणेश देवा, तुझ्या अंगावरच्या उंची रेशमी वस्त्रांची प्रभा सर्वत्र फाकलेली आहे. तुला नृत्य करताना जे जे साहित्य लागलेलं आहे ते देण्यासाठी अष्टनायिका अक्षरशः सिद्ध झालेल्या आहेत. तू सर्वांग सुंदर आहेस, सर्व विद्यांचा तर आगरच आहेस, तू विद्येचाच ईश्वर आहेस. म्हणून म्हणतो की माझ्या प्राणप्रिय गणेशा, मी तुला भक्तिभावाने नमस्कार करतो, तुला वारंवार वंदन करतो, साष्टांग नमस्कार घालतो, तू त्याचा स्वीकार कर. श्री समर्थ या निमित्ताने सांगतायत की ह्या सर्वांग सुंदर गणेशाचं वर्णन केल्यामुळे अज्ञानी जे आहेत ते सुद्धा सहजपणे ज्ञानमार्गावर येतील, त्यांना बुद्धी प्राप्त होईल. गणेशाचं ध्यान आणि स्वरूप यांचं वर्णन करायला लागलं ना की देवी सरस्वती आपोआप प्रसन्न होते, जी आपल्या जिव्हेवर येते आणि गणेश रूपाच्या वर्णनाला एक सहज सुंदर स्वरूप प्राप्त होतं. ब्रह्मादी देव ज्याच्या वर्णनात दंग होतात, ज्या गणेशाला वारंवार नमस्कार करतात, तिथे मर्त्य माणसांचा काय पाड लागणार आहे? तर थोडक्यात सांगायचं आहे ते एवढंच की जे मंदबुद्धी मर्त्य जीव आहेत त्यांनी श्री गणेशाची पूजा करावी, त्याचं चिंतन करावं आणि त्याचं गुणगान करावं. जे मूर्ख अवलक्षण, जे का हिणाहून हीण, तेची होती दक्ष प्रवीण सर्व विषयी श्रीराम. ऐसा जो परमसमर्थ पूर्ण करी मनोरथ, सप्रचित भजन स्वार्थ कलौ चंडी विनायकौ श्रीराम. ऐसा गणेश मंगळमूर्ती तो म्यास्तविला यथामती, वांछा धरून चित्ती परमार्थाची श्रीराम. श्री समर्थ म्हणतात की ह्या परममंगल श्री गणेशाची जे अक्षर पूजा करतील त्यांची प्रज्ञा पूर्ण तेजाने झळकायला लागेल. जे मूर्ख अवलक्षणी आहेत, ते लहा जे लहानाहूनही लहान आहेत, त्यांनी जरी गणेश पूजन केलं तरी ते सर्व विद्यांमध्ये प्रवीण होतील.
असा हा श्री गणेश समर्थ असून सर्वच भक्तांचं तो कल्याणच करतो आणि म्हणूनच त्याचं भजन पूजन करावं. थोडक्यात काय, तर ह्या कलियुगात देवी शारदा सरस्वती आणि बुद्धिदेवता श्री गणेशाची पूजाच करावी. त्यातच खरा आनंद आहे, कारण ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ज्ञानाच्या प्रकाशात आणतात. म्हणूनच मी अंतःकरणपूर्वक सांगतो की परमार्थाच्या प्रकाश वाटेवर येण्यासाठी मी मनात तसा हेतू ठेवून श्री गणेशाची अक्षरपूजा केलेली आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गणेशस्तवन नामः. समास दुसरा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.